31 डिसेंबरची रात्र, विचार करा, सगळीकडे नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी सुरू आहे, पार्ट्यांचा जल्लोष आहे. पण याच रात्री पडद्यामागे एक वेगळीच लढाई सुरू होती. ही कहाणी त्या जल्लोषाच्या आत दडलेल्या एका मोठ्या संघर्षाची आहे, गिग इकॉनॉमीच्या संघर्षाची. म्हणजे अशी अर्थव्यवस्था जिथे लोकांना कायमस्वरूपी नोकरीवर न ठेवता छोट्या छोट्या कामांसाठी घेतलं जातं. तर नवीन वर्षाची रात्र, सगळीकडे उत्साहाचं वातावरण आणि फूड डिलिव्हरी ॲपसाठी तर हा वर्षातला सगळ्यात मोठा दिवस. लाखो ऑर्डर्स येत होत्या आणि वरवर बघता सगळं काही अगदी सुरळीत सुरू होतं. पण या जल्लोषामागे एक वेगळंच वास्तव होतं. त्याच रात्री देशभरातले तब्बल 2 लाखांपेक्षा जास्त डिलिव्हरी पार्टनर्स संपावर होते. हो, त्यांनी कामच बंद केलं होतं. मग प्रश्न हा उरतो की जर इतके लोक संपावर होते तर मग दुसऱ्याच दिवशी Zomatoच्या संस्थापकांनी हे कसं काय सांगितलं की त्यांनी विक्रमी 75 लाख डिलिव्हरी पूर्ण केल्या? एका बाजूला देशव्यापी संप आणि दुसऱ्या बाजूला रेकॉर्ड ब्रेक डिलिव्हरी, हे गणित काही जुळत नाहीये. चला, याच्या मुळाशी जाऊया. ह्या सगळ्या गोंधळाचं मूळ आहे एका आकड्यात, 26,000 रुपये. हो, कंपनीने एक दावा केला होता. चला तर मग तोच दावा जरा नीट तपासून बघूया. तर कंपनीने सगळ्यांसमोर काय सांगितलं की त्यांचे डिलिव्हरी पार्टनर्स दिवसाचे फक्त 7 तास आणि महिन्यातून 26 दिवस काम करून तब्बल 26,000 रुपये कमवतात. ऐकायला तर खूपच छान वाटतं, बरोबर? पण खरंच इतकं सोपं आहे का? चला मग, या आकर्षक आकड्यांच्या मागे लपलेलं खरं गणित काय तेच बघूया. कंपनी काय म्हणते की महिन्याचा खर्च फक्त 5,000 रुपये येतो, तो पण फक्त पेट्रोलचा. पण खरं चित्र वेगळंच आहे. गाडीचा मेंटेनन्स, मोबाईलचा खर्च, गाडीचा हफ्ता, हे सगळं धरलं की खर्च थेट 10,000 रुपयांवर जातो. म्हणजे सांगितलेल्या खर्चाच्या दुप्पट. आता बघा गंमत. 26,000 रुपयांमधून हे 10,000 रुपये खर्च वजा केले तर हातात काय उरतं? फक्त 14,000 रुपये. आणि हे सुद्धा कोणासाठी? जे टॉपचे 10% पार्टनर्स आहेत, जे सगळ्यात जास्त काम करतात त्यांच्यासाठी. म्हणजे बाकीच्यांचे काय होत असेल याचा विचार करा. आणि ही माहिती कुठून आली आहे माहिती आहे? कंपनीच्याच वार्षिक रिपोर्टमधून. इथे बघा, ऑफिसमध्ये बसून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार आहे 80,000 रुपये. आणि दुसरीकडे जो उन्हात अनात पावसात रस्त्यावर फिरतोय त्या डिलिव्हरी पार्टनरला मिळतायत फक्त 7,700 रुपये. म्हणजे 10 पटींपेक्षा जास्त फरक एकाच कंपनीत. पण हे फक्त आकडे नाहीत. यामागे एका सामान्य तरुणाची गोष्ट आहे जो कुठल्या तरी लहान गावातून मोठ्या शहरात येतो.
मोठी स्वप्न घेऊन. त्याला फेसबुकवर एक जाहिरात दिसते, आठवड्याला कमवा 10,000. तो पटकन हिशोब करतो, अरे वा, म्हणजे महिन्याचे 40,000. मग काय, आयुष्यच बदलून जाईल. तो कर्ज काढतो, बाईक घेतो आणि कामाला लागतो. पण त्याला हे कळतच नाही की तो एका मोठ्या जाळ्यात अडकत चाललाय. त्या तरुणाला वाटतं की तो स्वतंत्र आहे, स्वतःचा बॉस आहे. पण खरे तर त्याचा बॉस कोणी माणूस नाहीये. त्याचा बॉस आहे एक अल्गोरिदम, एक अशी सिस्टम जी ठरवते की त्याने कधी काम करायचं, किती करायचं आणि किती कमवायचं. मग हा अल्गोरिदम म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक कम्प्युटर प्रोग्रॅम आहे. तोच सगळे निर्णय घेतो. ऑर्डर कोणाला द्यायची, किती पैसे द्यायचे, सगळं काही. आणि ह्या अल्गोरिदमचा एकच देव आहे, कंपनीचा नफा. डिलिव्हरी पार्टनरच्या भल्याशी त्याला काहीही देणं घेणं नाही. आणि हा अल्गोरिदम पार्टनरला अडकवण्यासाठी चार सापळे वापरतो. पहिला बोनसचा सापळा. तुम्हाला टार्गेटच्या अगदी जवळ आणून सोडायचा आणि मग ऑर्डर्स बंद करून टाकायच्या. दुसरा एक्सेप्टन्स रेट. एखादी कमी पैशाची ऑर्डर नाकारली, मग शिक्षा म्हणून पुढच्या काही तास तुम्हाला ऑर्डरच मिळणार नाहीत. तिसरा पीक आवर्सचा भ्रम. जास्त कमाईचं आमिष दाखवून जास्त काम करून घ्यायचं. आणि चौथा, सगळ्यात धोकादायक, ब्लॅक बॉक्स. म्हणजे नियम कधी बदलतील, का बदलतील हे कोणालाच माहिती नसतं. सगळा कारभार अंधारात. आणि या सगळ्याच्या मुळाशी एकच कडू सत्य आहे, रिप्लेसेबिलिटी. याचा अर्थ काय? सोप्पा आहे, तू नाही तर दुसरा कोणी. जेव्हा तुमची जागा घ्यायला हजारो लोक रांगेत उभे असतात, तेव्हा तुमची किंमत, तुमची सौदा करण्याची ताकद शून्य होऊन जाते. आणि ह्याचंच एक जळजळीत उदाहरण आपण 31 डिसेंबरच्या रात्री पाहिलं, जेव्हा 2 लाख पार्टनर्सनी संप केला. तेव्हा काय झालं? सिस्टम थांबली का? नाही, कारण त्यांची जागा घ्यायला दुसरे 2 लाख लोक तयार होते. आपल्या देशात बेरोजगारी इतकी आहे की कमी पैशातही काम करायला लोक तयार आहेत. आणि ही समस्या किती गंभीर आहे हे या तक्त्यावरून स्पष्ट दिसते. आशियातल्या इतर देशांच्या तुलनेत भारतात किमान वेतन खूपच कमी आहे. मलेशिया, चीन, इंडोनेशिया हे देश आपल्या कितीतरी पुढे आहेत. त्यामुळे होतं काय की जेव्हा कमी पगारात कामगार सहज उपलब्ध असतात, तेव्हा कंपन्यांना त्यांची पर्वा नसते. मग गिग इकॉनॉमी ही एक संधी न राहता एक मजबुरी बनते. आता थोडं भारताबाहेर बघूया, कारण चीनमध्ये जे घडलंय तो आपल्यासाठी एक मोठा इशारा आहे. भारत आज बरोबर त्याच रस्त्यावरून चाललाय ज्यावरून चीन 5 वर्षांपूर्वी गेला होता. हे बघा, 5 वर्षांपूर्वी चीनमध्ये काय सुरू होतं? कंपन्यांमध्ये किमतींवरून जोरदार स्पर्धा, ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करणं आणि रायडर्सना मोठमोठे इन्सेंटिव्हज देणं. आता भारतात बघा, zomato, स्विगी, झेप्टो सगळे तेच करत आहेत, बरोबर ना? पण या स्पर्धेचा शेवट काय होतो? चीनमधली सगळ्यात मोठी डिलिव्हरी कंपनी आहे मेटवान, आपल्या zomato पेक्षा पाचपट मोठी. या कंपनीला मागच्या वर्षी फक्त 3 महिन्यात तब्बल 20,000 कोटी रुपयांचा तोटा झाला. हो, 20,000 कोटी.
यावरूनच कळतं की हे बिझनेस मॉडेल आतून किती पोखरलेलं आहे. म्हणजे मुद्दा हा आहे की या धंद्यात नफा जवळजवळ नाहीच आहे. मेटुवनच्या सीईओने स्वतः हे मान्य केलंय की प्रत्येक 100 रुपयांच्या ऑर्डरमागे त्यांना जेमतेम 3 रुपये उरतात. म्हणजे एका धारदार तलवारीवर चालण्यासारखं आहे. थोडी जरी चूक झाली की थेट तोटा. आणि मग खर्च कमी करण्याचा सगळा दबाव कोणावर येतो? अर्थात त्या डिलिव्हरी पार्टनरवर. तर मग शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे. जेव्हा हे मॉडेल कोसळेल, आणि चीनचा अनुभव सांगतो की ते कोसळणारच, तेव्हा त्याची किंमत कोण मोजणार? कंपनीचे मालक, गुंतवणूकदार की तो सामान्य तरुण जो फक्त दोन वेळच्या जेवणासाठी ऊन, पाऊस, वाऱ्याची पर्वा न करता रस्त्यावर फिरतोय? याचा विचार करायला हवा.